वयाच्या 65व्या वर्षी आज्जी चालवतात मटकी भेळचा गाडा. अनेक पिढी परंपरेने चालत आलेले व्यवसाय आपण पाहिले असतील. त्याचप्रमाणे पुण्यात राहणाऱ्या मंदा आज्जी यांच्या गेले 3 पिढ्या भेळीचा व्यवसाय करतात. पुण्यातील लक्ष्मी रोड येथे त्यांचा भेळीचा गाडा असून गेली 70 वर्ष झाली ते भेळ तयार करण्याचे काम करतात आणि या आजीच्या हातची भेळ खाण्यासाठी खवय्यांची गर्दी असते. आनंद मटकी भेळ नावाने गाडा असून आजींचं वय हे 65 वर्ष आहे. त्यांच्या हातची ओली मटकी भेळ काही वेगळीच असून लोक आवर्जून ती खाण्यासाठी येत असतात. तर यासोबत ओली आणि सुकी अशीही भेळ बनवतात आणि येणारे जाणारे देखील आजीकडे कौतुकाने बघत असतात. पूर्वी माझ्या सासऱ्यांनी शेंगा भाजणे, सरबत बनवण्याचं काम करायचे. त्यानंतर हळूहळू मग भेळ बनवायला सुरुवात केली. गेली 30 वर्ष झालं मी भेळ बनवते. मटकी चिवडा भेळ ही माझी स्पेशालिटी असून लोकांना ती खूप आवडते. तर ही भेळ दगडी पोहे, चिवडा, मटकी, कांदा, चटणी, लिंबू टाकून बनवली जाते. सुरुवात केली तेव्हा 8 रुपये होती, आता ती भेळ 50 रुपयाला झाली आहे. यासोबतच मटकी भेळ, ओली भेळ, शेवपुरी, पाणीपुरी ही देखील तयार केली जाते. लोकांचा चांगला प्रतिसाद असतो. लांबून लोक ही भेळ खाण्यासाठी येतात, त्यामुळे छान वाटतं. अशा भावना मंदा कबाडे या आजीनं व्यक्त केल्या. मंदा आजीचं वय झालं असून देखील त्या भेळीचा व्यवसाय अगदी आनंदाने करत असतात. तर त्यांना त्यांच्या कामात त्यांचे नातू देखील मदत करत असतात आणि पूर्वीपासून आजही तिची चव असल्याचं त्या सांगतात.
फक्त भेळ मी आता 30 वर्ष झाले बनवते. याची मटकी चिवडा भेळ, ओली भेळ पहिल्यापासून आहे. आता मी 30 वर्ष झाले बनवते. म्हणजे आमचे सासरे असायचे, शेंगा शेंगा भाजायचे, शेंगा भाजायचे, नंतर दाणे फुटाणे, असं म्हणजे कोणी येईन ते करायचं, सीजन येईन ते करणार, असं होतं. हो, म्हणजे कोण सरबत बनवायचं, कोण द्राक्ष विकायचं, कोण असं म्हणजे खूप जण असं करायचं, म्हणजे आमच्या घरातले लोक. नंतर आता मीच खायचे. 70-75 झाले. हो, आवडतं लोकांना, लोकांना आवडतं खूप. मटकी चिवडा भेळ जास्त आवडते. सगळं मटण टाकून बनवते, सगळं टाकून, लिंबू, कांदा, चटणी, मटकी, पोहे, दगडी पोहे सगळं टाकून बनवते, मटणी सगळं टाकून. जरी समजा जरी नवठाणून आलं तरी पण खूप छान आहे. गिऱ्हाईक असतं माझं रोजचं. आता आहे त्याची 50 रुपये, पहिले 8 रुपये, 6 रुपये, 6 6. मटकी भेळ, ओली भेळ आहे, ते पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे. मी 4ला येते, 5ला येते खरं मी. 5 वाजता तर घरनं 4ला निघते मी, पण 5 वाजता येतपर्यंत 5ला सुरू असतं आमचं. पण होत नाही असं सांगू शकत नाही. हो, छान वाटतं ना. माझी ओळखीची आहे सगळी पहिल्यापासून आहे. ज्या दिवशी पेपरला आलं होतं ना, 8 रुपये भेळ होती, तेव्हा 100 भेळीची ऑर्डर होती माझी.
100 मिनिट आता हे करतात का नाही येतो फोटो न्या.
Loknayak news.